नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत वडगाव पाटोळेमधील वातावरण. हा आहे कडूस रोड आणि हा उपरस्ता गायकवाड वस्ती येथे चाललेला आहे. सकाळी ह्या डुम्या डोंगरावर जाण्यासाठी जवळपास 50 ते 60 लोक असतात. येथे दोन डॉग झोपलेले आहेत. अतिशय थंडीत राहतात. यांना खायला प्यायला द्यावा. हा उपरस्ता गायकवाड वस्ती येथे जातो आणि गायकवाड वस्तीमधील घरं खूप सुंदर आहेत, परंतु ते आपण पुढील भागात बघू. राजगुरुनगर शहरातील लोकांना जर जवळचं ग्रामीण जीवन हवं असेल तर गायकवाड वस्ती वडगाव पाटोळे येथे आवर्जून यावे. येथे आपल्याला छान असं डोंगराचं बॅकग्राऊंड, सूर्योदय होताना छान असं व्ह्यू मिळतो. तर एका घराकडे चाललो आहे, जे घर मला खूप आवडतं. हे पहा, आपण पोचलेलो आहे आपल्या घरापर्यंत. आपले राजगुरुनगर शहर शहरीकरणामुळे शहर बनलेलं आहे, परंतु काही लोकांना ग्रामीण जीवनाची ओढ अजूनही असते. तर जवळचा पर्याय म्हणून वडगाव पाटोळे गाव पर्याय ठरू शकतं. येथे ठिकठिकाणी ग्रामीण जीवन पाहण्यास मिळतं. आता तुम्हीच पहा, येथे बैलगाडी आहे, खूप मोठं असं आंब्याचं झाड आहे आणि कौलारू घर आहे. येथे सूर्योदय आपल्याला पाहण्यास मिळतो. डुम्या डोंगराच्या पायथ्यापाशी पहिलं घर लागतं वडगाव पाटोळे गायकवाड वस्ती येथे. येथे आल्यावर आपल्याला असं वाटतं जसं काय आपण 1980-90च्या काळात गेलेलो आहे. हे घर 1987मधलं आहे. शेतकरी शेतात काम करत आहेत. छान असा रोड आणि नारळाचं बॅकग्राऊंड आपल्याला दिसतंय. येथे बसण्यास आपल्याला खूप छान अशी व्यवस्था आहे. 1987च्या काळात घर बांधलेलं आहे. मी बऱ्याचदा असं बघतो की राजगुरुनगरमधील ज्या महिला असतात किंवा पुरुष ह्या कट्ट्यावर बसतात डोंगरावर जाण्यापेक्षा, कारण काही काहींचे गुडघे खूप दुखतात, म्हणून हे चांगला स्पॉट आहे. तर असा एक सुंदर स्पॉट मी तुम्हाला दाखवलेला आहे आणि तुम्ही ह्या ठिकाणी आवर्जून भेट द्या. येथील शेतकरी आणि यांचं घर आहे ते लोक खूप चांगले आहेत, ते आपल्याला काही बोलत नाही. सनसेट होत आहे.